तर फळं कधी खायचे? मी तुम्हाला सिक्वेन्स सांगतो, खाण्याचे पदार्थ कसे खायचे, तुमच्या जेवणात कशी सुरुवात करायची, कसा शेवट करायचा. सुरुवातीला फळ किंवा ड्रायफ्रूट किंवा स्वीट डिश सुरुवातीला खायचे, त्याच्यानंतर सॅलड खायचं, त्याच्यानंतर स्प्राऊट खायचं. म्हणजे सुरुवातीला फळ, ड्रायफ्रूट किंवा स्वीट डिश असेल ती खायची, त्याच्यानंतर काकडी, गाजर, टोमॅटो खा, त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य जे असेल ते खा किंवा बॉइल्ड एग वगैरे खा, म्हणजे प्रोटीन जे असेल ते. त्याच्यानंतर पोळी, भाजी, वरण भात खा, तुमचं नेहमीचं जेवण असेल ते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर दूध प्या. हाही प्रश्न तुम्हाला सोडवला, फळ कधी आणि दूध कधी. उद्यापासून सगळे लोक दुकानांमध्ये मोठ्या ताटल्या शोधायला. आता सरांचं लेक्चर झालं, महाराजा थाळी किंवा असं काहीतरी मोठं बाहुबली थाळी. तर सगळे पदार्थ रोज खाण्याची आवश्यकता नाही. मी तुम्हाला सिक्वेन्स सांगितला, फक्त सिक्वेन्स सांगितला. ते काय रोज खायला पाहिजे असं नाही आहे. फळ खाणार असाल सुरुवातीला खा, तुम्ही फळ नाही खाणार सॅलडने सुरुवात करा, दोन्ही खाणार नाही स्प्राऊटने सुरू करा. हा सिक्वेन्स आहे फक्त, हे लक्षात घ्या. मग तुमचे सगळे प्रश्न मी आता जवळपास सोडवले. वजन कमी करण्याचा कुठला शॉर्टकट नाही, कुठल्याही औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. इंटरनेटवर ते बेल्ट मिळतो बघा एक, कोणी घेतला असेल तर राहू दे, सांगू नका. <laughs> आणि ते काय करायचं ते आपलं, म्हणजे एखाद्या माणसाचं वजन कमी करण्याची जी परमोच्च आनंदाची कल्पना असेल ती तीच आहे. फुटबॉल लोक खेळत आहेत, ती मॅच तुम्ही बघायची, सोफ्यावर झोपायचं, ते पट्टा बांधायचा, तिकडे बटन दाबायचं, इकडे तुमची वेफर्सची पाकिटं 4, एखादं कोल्ड्रिंक घेऊन बसायचं आणि ते धडधड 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 करायचं. अर्धा किलो वजन कमी, तोपर्यंत ते 4 पाकिटं संपवलेले असतात. पाणी पिलं की पुन्हा 1 किलो जास्त. तर असं कोणाचं वजन कमी होत नसतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं वजन तुम्हाला कमी करायचं, दुसरा कोणी करू शकत नाही. आणि ती जबाबदारी तुम्ही सुरुवातीलाच घेतली आता, की माझं वजन एवढं जास्त आहे, माझं वजन जास्त आहे, दीक्षित सरांचं नाही, तर तुम्हालाच कमी करायचं. लक्षात घ्या की तुमचं वजन वाढायला अनेक वर्ष लागलेले आहेत. लग्नाच्या वेळेला 42, आता 72, लग्नाच्या वेळेला 55, आता 85, असंच झालं ना सगळ्यांचं. असं काय अचानक वाढलेलं नाही कोणाचं. मग पहिल्या बाळंतपणामध्ये 10 किलो वाढलं, दुसऱ्या बाळंतपणात 6 किलो वाढलं, असेच सगळ्यांच्या स्टोरी आहेत ना. डाएट प्लॅन सुरू केला, गेले 4 दिवसांनी मला फोन, सर अजून काहीच नाही. काहीच होणार नाही, 4 दिवसात काय होणार आहे? कमवायला 20 वर्ष लागले, घालवायला 1 वर्ष द्याल ना. हे काय जादूची कांडी थोडीच आहे, आपोआप काय होणार नाही. पण डायरेक्शन लक्षात येईल महिन्याभरात.
एका महिन्यात डायरेक्शन लक्षात येईल, हलकं वाटायला लागेल, उत्साह वाढेल, झोप यायला लागेल, अनेक चांगल्या गोष्टी घडतील. तुम्हाला आतून कळेल की आपण चांगलं काहीतरी घडतंय आपल्या बाबतीत. पण ऑब्जेक्टिव्हली कळायला वजन काटावर उभं राहिलं तर वजन कमी दिसायला 3 महिने लागतात. आणि 3 महिने करायचं. त्याच्यामुळे 3 महिने केलं की तुम्हाला काही कोणी कन्व्हिन्स करायची गरज नाही, तुम्हीच लोकांना सांगायला लागेल की याचा उपयोग कसा होतो. diabetes चे जे पेशंट आहेत त्यांच्याकरता सूचना काय बघा की या डाएट प्लॅनचा तुम्हाला पण उपयोग होणार आहे, पण तुम्ही मनाने करायचं नाही आहे. 2 तपासण्या करायला सांगितले, HbA1c, fasting insulin, त्या तपासण्या करा. ते रिपोर्ट मला किंवा ॲडमिनना मी त्यांचे नंबर देणार आहे, त्यांना पाठवा. आम्ही सांगितलं की तुम्ही डाएट प्लॅन करा तर नक्की तुम्हाला फायदा होईल, तुमचं गोळ्या कमी होतील, काही लोकांच्या बंद पण होतील. पण हे केल्याशिवाय, आम्हाला विचारल्याशिवाय केलं आणि चक्कर येऊन पडलात लक्ष्मी रोडवर, डॉक्टर दीक्षित जबाबदार, अभियान जबाबदार नाही, हे लक्षात घ्या. आता डाएट प्लॅनमध्ये फरक काय आहे? आधी तुम्हाला सांगितलं की मध्ये मध्ये घ्यायला पदार्थ अलाउड काय केले होते आम्ही, पाणी होतं, पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा 25% दूध, 75% पाण्याचा चहा, साखर नाही, शुगर फ्री नाही, नारळ पाणी आणि टोमॅटो. हे होतं कोणासाठी? ज्याला वेट लॉस करायचं, ज्याला diabetes नाही, प्री diabetes नाही. पण diabetes किंवा प्री diabetes आहे तर काय करायचं, त्यांना मध्ये फक्त एवढेच पदार्थ अलाउड आहेत, पाणी, पातळ ताक आणि ब्लॅक टी किंवा ग्रीन टी, एवढेच पदार्थ अलाउड आहेत. बाकी कुठलाही पदार्थ, नारळ पाणी अलाउड नाही, दुधाचा चहा अलाउड नाही, टोमॅटो अलाउड नाही. हा डाएट प्लॅनमधला फरक आहे. आणि diabetes च्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही, हे ॲडिशनल गोष्ट आहे. बाकी डाएट प्लॅन सारखाच आहे. म्हणजे 2 जेवणं आणि मध्ये पाणी पिणं हे आपलं ध्येय असायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. या तपासण्या का करायच्या? हे HbA1cमुळे आपल्याला काय कळतं, ॲव्हरेज Blood Sugar 3 महिन्याची कळते. निरोगी माणसामध्ये 5.6पर्यंत असलं त्याला आम्ही निरोगी म्हणतो, 5.7 ते 6.4 असेल त्याला प्री diabetes म्हणतो, आणि 6.5च्या पुढे गेलं की diabetes म्हणतो. आणि तुम्हाला जर आधी लक्षात आलं की आपण प्री डायबेटिक आहोत तर हा डाएट प्लॅन करा, तुम्ही 3 महिन्यात नॉन डायबेटिक होणार, तुम्हाला कुठल्या डॉक्टरकडे जायची आवश्यकता नाही. दुसरी तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन. आता तुम्ही जेव्हा उपाशी असणार तेव्हा इन्शुलिन किती पाहिजे? कमीत कमी पाहिजे ना, कारण त्याचं कामच नाही काही, खाल्ल्यावर काम सुरू होणार आहे. म्हणजे 0च्या जवळ पाहिजे, निदान 10च्या खाली पाहिजे, 10च्या वर गेलं तर प्री diabetes. म्हणून या 2 तपासण्या करणं आवश्यक आहे. या तपासण्यांचा रेट पूर्वी 1300-1400 रुपये होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये. हे कॅम्पेन आल्यानंतर जेव्हा आम्ही या लोकांशी बोललो, धांडे, मेट्रोपॉलिस, गोळविलकर सगळ्यांशी, किंवा आमचं अभियान जे आहे ते चॅरिटेबल आहे, ह्याच्यात कोणालाही एका पैशाचं कोणाकडून अपेक्षा नाही आहे, तर जे बेस्ट रेट तुम्हाला पॉसिबल आहे ते लोकांना द्या तुम्ही.
3 दिवसांनी 1200चा रेट 600वर आला. आता पूर्ण पुण्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे तुम्ही जा, मुंबई, पुणे, नागपूर, कुठेही जा, सगळीकडे या तपासण्या 600, 550, 700 रुपयामध्ये होतात. कुठेही 1300 रुपये आता लागत नाहीत. तर या दोन तपासण्या तुम्ही करू शकता आणि हे केल्यानंतर रिपोर्ट पाठवा आणि मग त्याप्रमाणे आपण पुढे. मी सांगतो याला की आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजती, दिवसात 2 वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलं आहे की जो माणूस दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. उपास मिळवण्याचा, पुण्य मिळवण्याचा एवढा सोपा उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे. दोनदा जेवा आणि मला पण थोडं पुण्य द्या. पण मॉडर्न सायंटिस्ट काय म्हणतायत? हा डॉक्टर मॅटसनचा एक रिसर्च पेपर आणला आहे मी. म्हणजे कधी खायचं आणि किती वेळा खायचं, त्याचा आरोग्यावर काय परिणाम होतो, सगळं वाचत नाही पण महत्त्वाची गोष्ट वाचतो. तो असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेलं खाण्याची जी पद्धत आहे, 3 जेवणं आणि 1 नाश्ता, हे उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अनैसर्गिक आहे असं डॉक्टर मॅटसन म्हणतो. त्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे, मॉडर्न सायंटिस्ट असो कोणी असो, की कमी वेळात जेवा. आणि किती कमी वेळा जेवणं शक्य आहे तुम्हाला, तर दोनदा जेवणं शक्य आहे, म्हणून दोनदा जेवा. भूक मानसिक असते, कामात असलात तर भूक लागत नाही. मेंदूमध्ये तहान आणि भुकेचे सेंटर जवळ असतात, म्हणून मेंदूला कन्फ्युजन होतं की भूक आहे का तहान आहे. म्हणून काय करायचं, भूक लागली की आधी पाणी प्यायचं ग्लासभर. 99% टाईम असं लक्षात येईल की बाबा ही भूक नव्हती, तहानच होती, त्यामुळे तो प्रश्न तुमचा संपतो.